नमस्कार मित्रांनो, आपलं स्वागत आहे आपल्या आवडत्या यूट्यूब चॅनलवर ज्याचं नाव आहे साहित्य संवाद. मित्रांनो, आज आपण बोलूया बी भाग 3च्या मराठी साहित्य या विषयासंदर्भात पहिल्या सेमिस्टरला sahitya vichar नावाचं पुस्तक संत गाडगेबाबा अमरावती विद्यापीठाने अभ्यासक्रमाला नेमलेलं आहे. sahitya vichar जेव्हा आपण पुस्तक घेतो मित्रांनो, त्या पुस्तकामधले सर्वच प्रकरणं आपल्याला अभ्यासायचे नाही आहेत. फक्त तीनच प्रकरण आपल्याला अभ्यासक्रमासाठी नेमलेले आहेत आणि त्यामधलं पहिलं प्रकरण आहे साहित्याचे स्वरूप. आता साहित्याचे स्वरूप पाहत असताना तुम्हाला पहिल्यांदा, कारण तुम्ही पहिल्यांदा साहित्याचा स्वरूप हा भाग शिकत आहात, तुमच्या लक्षात आलं असेल की हे साहित्य आणि इतरत्र आपण साहित्य हा शब्द उच्चारतो ते साहित्य दोघंही एकच आहे का? उदाहरणार्थ बांधकामासाठी लागणारं साहित्य, मग ते विटा असेल, रेती असेल, सिमेंट असेल, गज असेल, किंवा शेतीसाठी लागणारं साहित्य, मग ते नांगर असेल, फाळ असेल, कुऱ्हाड असेल किंवा बियाणं असेल, खत असेल, हे साहित्य आणि जे आपण अभ्यासतो ते साहित्य एकच आहे का? मित्रांनो नाही, ते साहित्य वेगळं आहे आणि जे आपण अभ्यासणार आहे ते आपला मन मेंदू सकस करणार आहे, मनाला सक्षम बनवणार आहे, मनाचं रंजन करणार आहे, आपल्याला जीवन कसं जगावं हे सांगणार आहे, उपदेश उद्बोधन करणार आहे, माणसाचं मनोरंजन करणारं साहित्य या साहित्यासंदर्भात आपण पाहूया. मित्रांनो, साहित्याचं स्वरूप पाहत असताना काही गोष्टी आपल्या लक्षात असल्या पाहिजे, जसं की साहित्य हे शब्दरूप असते, म्हणजे शब्दांच्या माध्यमातून साहित्यही निर्माण होतं. साहित्याचं माध्यम हे शब्द आहेत. या अर्थानं साहित्य ही एक कला आहे. आता तुम्हाला प्रश्न पडला असेल की इतरही कला आहे, जसं गायन कला आहे, चित्रकला आहे, शिल्पकला आहे, नृत्यकला आहे, अशा अनेक कला आहे. मग साहित्य ही सुद्धा कशी कला? साहित्य ही सुद्धा एक कलाच आहे. इतर कलांसारखी साहित्य ही सुद्धा एक कलाच आहे. फरक एवढाच आहे, इतर कलांचं साधन माध्यम हे वेगवेगळं आहे. लिहायसाठी लेखणी पाहिजे, गायसाठी गळा पाहिजे, माईक पाहिजे, किंवा चित्र काढायसाठी ब्रश पाहिजे, रंग पाहिजे. साहित्य निर्माण करण्यासाठी शब्द पाहिजे आणि आणखी काही घटक आहेत त्या गोष्टी पाहिजे. आणि म्हणून इतर कलांसारखीच साहित्य ही सुद्धा एक कला आहे. शब्द ही तिचे माध्यम आहे आणि म्हणून ती शब्दांच्या माध्यमातून व्यक्त होणारी कला म्हणजे शब्दकला आहे. मित्रांनो, साहित्य हे कसं असतं? तर साहित्य हे दोन प्रकारचं असतं. एक शास्त्रीय साहित्य असतं आणि एक ललित साहित्य असतं, ललित वाङ्मय ज्याला आपण म्हणूया. त्यामध्ये कथा, कादंबरी, नाटक, कविता प्रवास वर्णन, कथन, स्वकथन, आत्मचरित्र हे असे अनेक प्रकार साहित्यामध्ये येतात. मग आपल्या आता लक्षात आलं असेल की हे प्रकार आपण फर्स्ट इयरपासून अभ्यासत आहोत. मग फर्स्ट इयरमध्ये आपण कादंबरी अभ्यासलेली आहे, फर्स्ट इयरमध्ये आपण नाटक पाहिलेलं आहे, मन डोक्यामध्ये मुरवलेलं आहे. आई रिटायर होते, thank you mister ग्लॉडसारखं नाटक अजूनही आपल्या मनामध्ये रेंगाळते आहे. असे अनेक प्रकार आपण BA फायनलपर्यंत म्हणजे सेकंड इयर आणि फर्स्ट इयरला अभ्यासलेले आहे. आता फायनलला आपण जे काही आपण आतापर्यंत साहित्याचे प्रकार अभ्यासले, हे साहित्य कसं निर्माण होतं, साहित्य निर्माण करण्यासाठी काय काय लागतं, कोणत्या कोणत्या शक्ती कारणीभूत ठरते, याचं शास्त्रीय विवेचन करूया. तुम्हाला हे पुस्तक फायनललाच का लावलेलं आहे? कारण फायनलला तुमची बौद्धिक क्षमता वाढलेली आहे. शास्त्रीय वैज्ञानिक तर्कसंगत विवेचन ऐकण्यासाठी तुम्ही आता सक्षम झालेले आहात, तयार झालेले आहात. आणि म्हणून नेमकेपणानं भाषा विज्ञान आणि sahitya vichar हे दोन पुस्तकं BA फायनलला विद्यापीठाने लावलेले आहे. मित्रांनो, साहित्य आपण पाहिलं की शास्त्रीय साहित्य असतं आणि ललित साहित्य असतं, ललित वाङ्मयसुद्धा असतं, जे की ललित वाङ्मयामध्ये आपण अभ्यासलेले आतापर्यंत सांगितलेले ते सगळे प्रकार येतील. साहित्य आणखी दोन प्रकारचं असतं, एक लिखित असतं, एक मौखिक असतं. खऱ्या अर्थानं लिखित जेवढं साहित्य आहे तेवढ्याच प्रकारे अलिखित मौखिक साहित्यसुद्धा आहे. मग आता तुम्हाला लक्षात आलं असेल की मौखिक साहित्य कोणतं, तर मग जी आई, आई म्हणण्यापेक्षा आजी आणि तिचीही आई म्हणजे आपली पणाजी, ही जात्यावर दळता दळता गाणं म्हणायची, पहिली माझी ओवी ग, अशा पद्धतीने अनेक गाणं म्हणायच्या. आणि त्या गाणं म्हणता म्हणता माणसाचं श्रम तेवढंच राहतं, पण त्या श्रमाचं जे दुःख आहे ते दुःख कमी होतं. या अर्थाने साहित्य श्रम परिहारही करतं, दुःख कमीही करतं, असा त्याचा अर्थ होतो. आणि तेव्हा ते गाणं म्हणायचे. आजही अनेक आदिवासी बांधवांमध्ये त्यांच्या भाषेला लिपी नाही, बऱ्याच भाषांना लिपी नाही आहे. आणि मग ते त्यांचं साहित्य हे मौखिक एका पिढीकडून दुसऱ्या पिढीकडे, दुसऱ्या पिढीकडून तिसऱ्या पिढीकडे ते आलेलं आहे. उखाणं हाही प्रकार तसाच आहे. याला मौखिक अलिखित साहित्य आपण म्हणूया. आणि महाभारत रामायणापासून तर आतापर्यंत जे काही लिहिल्या गेलं आहे त्याला लिखित साहित्य असं म्हणूया. साहित्याचे दोन प्रकार, लिखित आणि मौखिक. मित्रांनो, आता हे साहित्य नेमकं काय? आपण साहित्याचे प्रकार पाहिलेले आहे. साहित्य, कविता, कथा या साहित्याचे प्रकार आहे असं आपण म्हणतो, पण नेमकं साहित्याची व्याख्या काय?
तर साहित्याची नेमकी अशी व्याख्या करता येत नाही. बऱ्याच विद्वानांनी, भाषा पंडितांनी ती करण्याचा प्रयत्न केला आहे. रमणीयार्थ प्रतिपादक शब्द, ज्या शब्दांमध्ये आपण रमतो, जे शब्द आपल्या मनाला, मेंदूला छान वाटतात, काहीतरी त्यापासून आपल्याला आनंद मिळतो, मनोरंजन होतो आणि उद्बोधनही मिळतं, अशा प्रकारचे शब्द, अशा प्रकारच्या शब्दांची रचना, अशा प्रकारचे शब्दांचा समूह म्हणजे साहित्य, अशीही एक साहित्याची व्याख्या केली गेली आहे. आणखी साहित्याच्या व्याख्येसंदर्भात असं म्हटलेलं आहे, शब्दार्थ यथावत्स भावेन विद्या साहित्य विद्या, अशाही पद्धतीने राजशेखर यांनी साहित्याची व्याख्या केलेली आहे. आणखी मित्रांनो एक सांगायला हरकत नाही की हिंदी शब्दकोशामध्ये साहित्याची व्याख्या केलेली आहे, ती म्हणजे शब्द और अर्थ का यथावत सहभाव यानी सार्थक शब्द का नाम साहित्य. शब्द आणि अर्थ यांचा सहभाव, यथायोग्य सहभाग म्हणजेच साहित्य, अशीही साहित्याची व्याख्या केलेली आहे. त्यानंतर the language of the imagination and passion अशाही पद्धतीने एक साहित्याची व्याख्या आहे. मित्रांनो, साहित्याच्या बऱ्याच व्याख्या केलेल्या आहे, पण तरीही नेमकं साहित्य म्हणजे काय हे नाही सांगता येत. मित्रांनो, एखादी गोष्ट आपल्याला फार भावते, फार आवडते, पण नेमकं तिचं वर्णन न करता यावं तशा पद्धतीने साहित्याचं झालेलं आहे. दुसऱ्या भाषेत सांगायचं म्हणजे समुद्रामध्ये छानसं असं चंद्राचं चंद्रबिंब प्रतिबिंब पडलेलं आहे. एखाद्याने ते चंद्रबिंब पकडावं म्हणून जाळं टाकावं आणि अलगदपणे त्या जाळ्यामध्ये ते चंद्रबिंब अडकावं. जाळं टाकणाऱ्याला वाटावं की वा छान, आपल्या जाळ्यामध्ये चंद्र सापडलेला आहे, आणि तो चंद्र घेण्यासाठी, काढण्यासाठी तो जाळं हळूहळू हळूहळू काढतो आहे. त्या जाळ्यामध्ये चंद्र सापडलेला आहे. ते जाळं ओढतो आहे, ओढतो आहे, ओढतो आहे आणि किनाऱ्यावर आणल्यानंतर अलगदपणे त्या जाळ्यामधून चंद्र निसटून जावा. त्याच पद्धतीने या व्याख्यांमधून साहित्याचा अर्थ निसटून जातो. म्हणजे साहित्याची व्याख्या जरी केली असली तर नेमकं साहित्य काय हे आपल्याला सांगता येत नाही. पण एवढं मात्र निश्चित मित्रांनो की साहित्य हे शब्दांनी बनलेलं असतं, शब्दांच्या माध्यमातून बनलेलं असतं. मग तुम्हाला प्रश्न पडेल की बरं आहे, आपण सकाळपासून तर झोपेपर्यंत शब्दच तर उच्चारतो, मग आपण जे बोलतो तेही साहित्यच नाही. मित्रांनो, आपण जे बोलतो ते साहित्य नाही. दैनंदिन जीवनामध्ये किंवा व्यवहारामध्ये उपयोगात येणारे जे शब्द आपण हजारो शब्द उच्चारतो म्हणजे ते शब्द नव्हे, ते साहित्य नव्हे. दैनंदिन जीवनात वापरात येणारे शब्द आणि साहित्यात येणारे शब्द यामध्ये, या दोघांमध्ये मूलभूत फरक असतो. साहित्यातल्या शब्दांचं वेगळेपण वेगळं असतं.
साहित्यातल्या शब्दांचं वेगळेपण कसं असतं, वेगळेपण का असतं, कशामुळे हे वेगळे होतात? मग आपण या संदर्भात अधिक सविस्तर पुढल्या व्हिडिओपासून पाहूया. पुढल्या या प्रकरणामध्ये मग शब्दांचं वेगळेपण का होतं, तर त्यासाठी प्रतिभाशक्ती आवश्यक असते. ज्याला प्रतिभाशक्ती मिळालेली आहे, अर्थात प्रतिभाशक्ती ही दैवी शक्ती आहे, ते निसर्गतः जन्मतः मिळते असंही म्हटलं जातं, पण मला असं वाटतं ती कमावताही येते. कारण काल परवापर्यंत ज्यांना वाचनाची मुभा नव्हती, लिहिण्याची मुभा नव्हती, ते आज प्रतिभावंत झालेले आहे, त्यांनी ती कमावलेली शक्ती आहे. हे सगळं निर्माण करण्यासाठी कल्पनाशक्ती आवश्यक असते, हे चमत्कृती शक्ती आवश्यक असते. कशी असते ही, कुठून मिळते, आणि हे सगळे साहित्य निर्माण करण्यासाठी आवश्यक असते. खरं म्हणजे यामुळेच आपल्या दैनंदिन जीवनातील शब्दांना वेगळेपण लागतं आणि ते साहित्यामधले शब्द होतात. हे साहित्यातील शब्दांचं वेगळेपण आहे, ते या इतर या गोष्टींमुळे, घटकांमुळे, या शक्तींमुळे मिळतं. याचा सविस्तर उलगडा आपण येणाऱ्या पुढल्या व्हिडिओमध्ये पाहत राहू. मित्रांनो, नित्यनेमाने व्हिडिओ ऐकत जा. साहित्य विचार असो, भाषा विज्ञान असो की अभ्यासक्रमाशी संबंधित कोणताही विषय असो, या प्रत्येक विषयाचे आपण व्हिडिओ टाकणार आहोत.